काय चाललंय ब्लॉगमध्ये. आता मी चाललो होतो बाहेर, ऊन पण भरपूर आहे, चालायचं पण आता वैताग आलं आहे, काय दमलं पण आहे. आता काय करू, जावं लागतं कामासाठी बाहेर. आता मी आलो होतो इथे डिमार्टच्या इथे, घनसोली डिमार्टच्या इथे, आमच्या इथे एक डिमार्ट आहे, तिथे आलतो. आता मला ना मी चाललो होतो बाहेर फिरायला, डोक्यात विचार आला आहे आता मम्मीचं काम करून येऊ, तिकडे चाललो मग जाऊ द्या तिकडे जाऊ असं विचार केला होता, तिकडे जाऊया आता म्हणलं चला. आता मी चालत चालत चाललो आहे, ऊन भरपूर आहे, उन्हात काय कळेना, डोकं पण तापलं आहे. तर बघूया आता आपण जाऊया उन्हात, उन्हा उन्हातून जाऊया कसं पण शकता. ऊन किती तुम्हाला समोर पण दिसत असेल. माझ्या चेहऱ्याची हालत, माझी हालत बेकार झाली आहे, बघू शकता. लांब दमलो आहे मी चालत चालत, लांब मी इथून चालत चालत चाललो आहे मम्मीच्या कामासाठी, तिकडं मग बघूया जाऊ. गाईस जाम ऊन आहे, एवढं दमलो आहे ना, बघू शकता. आता मी इथं पोचलो आहे, बघू शकता तुम्ही. इथं मी आलो दुकानात पोचले, इथं कपाट बिपाट सगळं भेटतंय, बघू शकता.